विचार गरीब असले चालेल पण भिकारी नसायला पाहिजे. गाईज, आता क्लिनिंग करायचं आहे पटापट आणि चेंज वगैरे करते. खूप कामं करायची आहे.
आता आम्ही फ्रेश झालो, आंघोळ झाली, दूध तपवलं, घरून घेऊन आलो. तर आता वाजले आहेत 3 आणि आता निघणार आम्ही ते आमदार बंगल्याजवळ, कारण की रेशन कार्डचं विचारायचं आहे, रिकरेक्शनमध्ये काहून आलं आहे. तर ते येतानाच जाणार होतो, पण खूप ओझं होतं आमच्याजवळ, म्हणजे साफसूफ पण करायची होती. तर बाहेरचं काम झालेलं आहे फायनली, म्हणजे ते अर्धं काम झालं आहे, पूर्ण नाही झालं आहे. तुम्हाला दाखवतो मी 2 मिनटं. हे बघा, हे अर्धं काम झालेलं आहे. याला एक हे ते काय म्हणते त्याला, सोल्युशन म्हणते त्याला, आणि एक कापड लावला जाते अंदर, त्यांनी क्रॅक नाही येत. असंच करून एवढं हे तिथून इथून लावलेलं आहे पूर्ण. तर ते काम व्हायचं आहे आता. त्याच्यावर ते सुकायला 10 दिवस लागतील ॲटलिस्ट पूर्ण कडक व्हायला, आणि त्यानंतर मग पुन्हा प्लॅस्टर होईल, पेंट होईल, मग अंदरचं काम काढू.
A few moments later.
हा,
पण फॅन चालू आहे.
कशाचा?
1 hour later.
डोने घेतले, डोने. माझ्याजवळ पैसेच नाही आहे, डोने घेतले पण.
मन मोठं असायला पाहिजे. विचार विचार गरीब असले चालेल पण भिकारी नसायला पाहिजे.
चला आता निघतो.
केळ, ॲपल, भाजीचं घेऊन घे थोडंसं.
भाजीचं घ्यायचं आहे ना?
काय काय घ्यायचं?
A few moments later.
किती छान वाटतं पॉट बघ, किती छान वाटतं. सगळे चिनी मातीचे. मला ना एक क्यूटस प्लांटर घ्यायचा आहे. कप बघ, हे बघ किती छान वाटतं. शर्ट बघ. सो फायनली आता आलो आहे बाहेरून भाजीचं वगैरे घेऊन आणि आता चाललो आहे वर. डोकं दुखत आहे आज माझं, कारण
किती भयंकर झालो आहे, गावावरून आलो, पुन्हा सिव्हिल लाईन गेलो.
बाईकने आलो आणि ते हां सिव्हिल लाईनला गेलो होतो, कारण ते थोडं आमचं राशन कार्डचं काम होतं जे करायचं होतं, डॉक्युमेंट्सचं, ते झालं.
फायनली
आणि आता 5:30 वाजत आहे आणि आम्ही आता पोचलो आहे घरी भाजीचं वगैरे घेऊन, कारण आज बाजार होता तिकडे.
यार असं थकल्यासारखं वाटून राहिलं आता.
पाय दुखत आहे माझे आणि डोकं दुखत आहे माझं.
आज माहीत नाही, असं डोळे असे.
थंड पाणी घे आता खूप. मग अशी आलो, आंघोळ्या वगैरे बघितलंच तुम्ही, साफसफाई केली आणि आंघोळ करून मग बाहेर गेलो. आता उद्या आहे अखरपक, त्याची तयारी, त्याच्यासाठी थोडं भाजीचं आणायचं होतं, ते घेऊन आलो. लेफ्टला किती वेळ आहे? आली सेकंडवर.
तर गाईज आलो आत्ता जाऊन आम्ही. तर विषय असा झाला होता हार्ड की ते एन काहीतरी होतं, ते NPHSचं केलं मी, NPSचं करायचं होतं, प्रायमरी हाऊस होल्डवाला केलं होतं मी, ते नॉन प्रायोरिटी हाऊस होल्ड करायचं होतं. प्रायोरिटी हाऊस होल्ड केलं होतं, नॉन प्रायोरिटी हाऊस होल्ड करायचं होतं. तर ॲक्च्युली तिथे गेल्यावर माहीत पडलं. ते आता लॅपटॉप घेऊन ते ओपनच करून ठेवलं आहे आणि गेल्यावर ते आता बसतो, चहा वाया बनवतो मस्त आणि एक नंबरपैकी अप्लिकेशन सबमिट करतो. अगं भिंतीला लागलं ना
नाही, मी बाजूला करून ओढला. कसे कलर करणार आहे ना?
ते असा धिंगाणा करून ठेवला आहे.
कलर करणार आहे ना?
कलर करणार आहे, पाहू आता. आणि या साईडने आपली नेमप्लेट लागेल, इथे नेमप्लेट लागणार आहे.
याच्यावरचं शिवलावरचं हे पुसलं का?
सगळं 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 केलं, सगळं केलं. ते आता फक्त ओल्या कापडाने पुसायचं आहे.
ते धूळ दिसून राहिला मला किती
हे इथचं याच्यावरचंही धूळ काढलं मी, सब सब.
याच्यावरच हे
ते आता तेवढं नाही काढलं मी, हे भिंतीवरचं काढलं, ते वरती होतं बघ तो. तर आता चाय बनवतो आणि गाईज नवीन असाल ते सांगणार आहे, एन्जॉय करा ब्लॉग. आहे ना.
म्हणजे हेच बनवत आहे ना बिरो.
A few moments later.
तर आत्ता चहा पिलो, अशी गरमी होऊन राहिली.
खूप थकल्यासारखं वाटतंय आणि एक्झर्शन एवढं झालं.
आणि आज आम्हाला कोणतरी म्हटलं होतं कोणतरी कशाला कोणी म्हटलं होतं का? श्वेतानी म्हटलं होतं I think, है ना?
काय?
श्वेतानी म्हटलं होतं की आपल्या की अच्छा
लास्ट टाइम श्वेताने कमेंट केली होती की तुम्ही <laughs> एवढं गावावरून येऊन एवढं म्हणजे एवढे सगळे कामं कसे घेता.
थकत नाही का तुम्ही, कसे करून घेता?
आज मला ती गोष्ट आठवली <laughs> अचानक की आज खरंच थकल्यासारखं वाटतं.
आज शेकली आमची चांगली.
आज खूप काम झालं खूप. आम्ही ॲक्च्युली सकाळी घरून निघालो, घरी गाडीने 2 तास खाल्ले.
तर ते गाडी चालू होऊन राहिली, डोकं खराब होऊन राहिली.
माझं हे दुखत आहे ॲक्च्युली, आज खूप दुखत आहे माझं,
आणि आल्या आल्या पहिले बॅग ठेवली, थोडंसं फ्रेश वगैरे साफसूफ केली सगळी, आणि नंतर मग ते रेशन कार्डचं काम होतं ते करायला गेलो. ते फायनली ते काय चूक झाली होती, अंडर रिकरेक्शनमध्ये आलं होतं, ते केलं. आता ते चालू आहे पुन्हा, ते घेऊन बसलो होतो.
पाठ दुखून राहिली माझी खूप.
लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि
ठेंगा नाही दाखवत आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला येणार आहे आता डेली व्लॉगचे नोटिफिकेशन मिळेल.
मेहनत
आणि सोबतच माझे मिनी व्लॉग आहे जे मी चॅनलवर अपलोड करत आहे डेली. तर काहीच खरंच थकलो आहे, गौरव पण खूप थकला. आज त्याला झोप येत होती दुपारी जेव्हा आम्ही येत होतो, गाडीवर डोळे लागत होते.
डोळे लागून राहिले ते गाणे ऐकून राहिलो तुम्ही, मी गाणे ऐकून राहिलो होतो, ते कसतरी
त्याला म्हटलं पहिले चहा पी बेटा पहिले. एकदा एकदा तसंच झालेलं, आम्ही वर्धे आता ते आले होते ते मी लक्ष मी माझं लक्ष होतं म्हणून ठीक झालं, नाही तर बस पडलो असतो गाडी घेऊन.
एकदा मधात गाडी आली होती, आत्ताही आली होती, आत्ताही आली होती, म्हणून म्हटलं हिला सांगत जा लक्षात.
तर एकदा झालं होतं वर्धेच्या जवळजवळ काय झालं होतं की गौरवला डोळे लागला होता आणि गाडी भाऊसाहेब पुलाच्या खाली उडून राहिले तशी डायरेक्ट. मग त्याच्यामुळे म्हटलं याला चहा पी बेटा आधी, कारण मला रिस्क नाही घ्यायची आहे. आणि म्हणून मग आम्ही थांबलो वर्धेच्या पुढे आणि तिथे चहा वगैरे घेतला आणि then मग आम्ही निघालो. तर आल्यावर आता एवढे कामं आणि आज आता एवढं थकवा वाटत आहे की स्वयंपाक पण करावं असं वाटत नाही आहे. पण आता काय करणार, काहीतरी खायला बनवावं लागेल. तर आता आल्या आल्या सगळं पहिले क्लिनिंग केलं आणि छान प्लॅन्ट वगैरे त्यांना पाणी, म्हणजे मी हप्त्याभराचं पाणी देऊन गेले, एकही प्लांट खराब झालेलं नाही आहे.
यावेळेस तर हे होते,
आणि त्याचं कारण माहिती आहे काय आहे, सनलाईट प्रॉपर होती त्याला.
यावेळेस होती का?
हां, कारण आणि मी काय केलं ॲक्च्युली बाल्कनीमध्ये सगळे प्लांट्स ठेवून गेली आतमधले वगैरे, आणि ग्रीन नेट जी आहे ती त्या जे कपड्याची दोरी असते माझीवाली बाल्कनीची त्यावर टाकून गेली, म्हणजे जेणेकरून जास्त पण ऊन नाही आली पाहिजे झाडांना, तर कमी पण नाही आली पाहिजे, म्हणजे प्रॉपर ऊन. आणि या साईडनी याचसाठी ठेवले मी, कारण मला एवढा अंदाज होता, मी नेहमी बसते ना बेडवर, तर मला एवढा अंदाज होता किचनच्या डोरच्या साईडनी मीडियम ऊन असते.
प्रॉपर. अच्छा,
हां, सकाळपर्यंत म्हणजे 3 वाजेपर्यंत ऊन नाही येत, आणि 3च्या नंतरची जी ऊन असते ना ती एकदम डीप ऊन येते, म्हणजे एकदम अशी मंद, हां मंद ऊन, म्हणजे काय त्याला काय म्हणतो आपण, एकदम कमी ऊन असते, कोवळी ऊन असते.
हार्ड.
तर त्यामुळे मग मी या साईडने प्लॅन ठेवलं होतं सगळं. तर माझ्या हार्टमध्ये पण शिल्लक ऊन राहिली आहे, माहिती नाही काय झालं तर. आणि चला मी आता थोडं मस्त छान दिवे वगैरे लावते आणि थोडं थोडं फ्रेश वाटेल, कारण फ्रेश वाईब्स तेव्हाच येतात जेव्हा दिवा वगैरे छान दिवाबत्ती झाल्यावर. तर आता मस्त दिवाबत्ती वगैरे करते आणि पाहते स्वयंपाकाचं काय बनवायचं.
कशाचं असेल ना तिथे.